डोंबिवलीतील एका रिक्षाचालकाने 6 वर्षीय मुलाचे 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पोलिसांना याची माहिती होताच मानपाडा पोलिसांनी तातडीने 5 पथके तयार करून अवघ्या 3.5 तासात शहापूर येथून मुलांची सुटका केली आहे. या प्रकरणात 4 जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यापैकी 2 आरोपी अल्पवयीन असून पुढील तपास मानपाडा पोलीस करत आहेत. फिर्यादी कोमल महेश भोईर यांच्या 6 वर्षीय मुलाला शाळेत सोडवण्यासाठी रोज रिक्षाचा वापर करत होत्या. मात्र आज सकाळी 7:30 ते 9:07च्या दरम्यान MH 05 DQ 9888 क्रमांकाच्या रिक्षेतून जात असताना मुलाचे अपहरण करण्यात आले. आरोपींनी पैशाची मागणी करत पोलिसांना कळवल्यास मुलाला ठार मारण्याची धमकी दिली. सकाळी 9:30 वाजता मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली. तक्रार मिळताच मानपाडा पोलिसांनी गुन्हा नोंदवून तातडीने 5 पथकं तयार केली. तपासादरम्यान मुलाला शाळेत सोडवणाऱ्या रिक्षाचालक वीरेन पाटील याच्यावर संशय आला. तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने रिक्षेचा मार्ग काढत पोलिसांनी शहापूर येथे शोध मोहीम राबवून अवघ्या 3.5 तासात मुलाची सुखरूप सुटका केली आहे. या प्रकरणात पोलिसांनी 2 जणांना ताब्यात घेतले आहे, तर इतर संशयित आरोपींचा शोध सुरू आहे.
अपहरणकर्त्यांनी त्यांच्याकडे 2 कोटी रुपयाची खंडणी, प्राथमिक 2 कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि 2 कोटी रुपये द्या आणि तुमच्या मुलाला घेऊन जा, अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे.
त्याला शाळेत घेऊन जात होता.
जो रिक्षावाल्याला अटक केलेली आहे त्याचा भाऊ हा रोज सदर मुलाला शाळेमध्ये स्कूलला सोडवण्याकरता घेऊन जात असे आणि आज त्याचा भाऊ न येता त्याच्या भावाला त्यांनी ह्या मुलाला सोडण्याकडे पाठवलं होतं. त्याच्या वेळेमध्ये त्यांनी परत यायला पाहिजे, ते वेळेमध्ये परत न आल्यानंतर त्याचा फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गेलं की हा सदरचा प्रकाराबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क केला असता आमच्या टीमने तात्काळ दखल घेऊन त्या ठिकाणी त्या टीम स्थापन करून तपास केलेला आहे. पैशाकरता 2 कोटी रुपयाच्याकरता केल्याबाबतचा आमचा हा प्राथमिक तपासामध्ये आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे. तरीसुद्धा त्यामध्ये तपास सुरू आहे. इतरही बाबीमध्ये इतरही आरोपी आणि इतर कोणते कारणं आहेत का याबाबतचा पुढील तपास करत आहे. आरोपी त्याच्यामधले 2 जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे. ते याच परिसरातील म्हणजे मानपाडा हद्दीमधीलच इतर गावामधील असल्याबाबतची माहिती आहे. त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमागे आहेत आणि आतापर्यंत 2 मेजर आणि 2 अल्पवयीन मुलांना त्यामध्ये ताब्यात देण्यात आलेला आहे. त्याबाबतची आमची तपास सुरू आहे. सदरचे सगळ्या आरोपींनी कट कोणत्या ठिकाणी केला होता आणि त्या करण्याकरता इतर कोणकोणते लोक त्या सहभागी आहेत. प्रायमरी त्या संदर्भाने आपण 4 लोकांना ताब्यात घेतलं तर इतर लोकांचा सहभाग असण्याची शक्यता आहे आणि याबद्दलचा कोणत्या ठिकाणी कट केला याबाबतचा आमचा पुढील तपास सुरू आहे. चांगला आहे, तो सगळा घटनाक्रम सुद्धा सांगत आहे. अजूनही तो त्यांच्या चालकांच्या बरोबर आहे. त्याच्याकडे पण आमची टीम त्याच्याकडे विचारपूस करत आहे आणि त्याच्याकडून सुद्धा माहिती मिळून त्यानंतरही सुद्धा आम्ही त्यामध्ये अजून तपास करत.
आरोपीवर असे काही या प्रकारचे गुन्हे आहेत?
खरोखर मी पोलीस प्रशासनाचा धन्यवाद करतो. त्यांनी खूप कमी वेळामध्ये माझ्या मुलाला सुखरूप माझ्याजवळ आणून दिला.
कसं अपहरण कसं झालं?
तो स्कूलला त्याच्या नेहमीच्या वेळेस जातो. त्या वेळेस जाताना तिथे काय घडलं, कसं घडलं, आता ते मला काय कल्पना नाही.
कोणाचा फोन तुम्हाला आला की जेणेकरून तुम्हाला हे कळालं?
मला जो माझ्याकडे कामाला होता मंगेश म्हणून, त्यांनी मला फोन केला, दादा आपल्या वीरेनला, म्हणजे त्याचा जो भाऊ आहे तो त्याला किडनॅप केला आणि त्याच्याबरोबर देवा पण आहे, असा मला फोन आला. तर मग मी त्वरित त्या वीरेनला कॉल केला. वीरेन बोलतो, दादा मला बोलतो किडनॅप केला दादा, बोलतो मला किडनॅप केला, मला जाम मारतात. आणि मग लगेच त्याच्या थोड्या वेळात लगेच त्यांचा फोन आला किडनॅपर लोकांचा की सर बोलता तुम पैसा दो, पैसा दोगे तो इनको छोड़ दूंगा और पुलिस प्रशासन के पास जाओगे तो मैं उनको मार दूंगा.
आपण काय?
मी त्वरितच माझ्या लगेच पोलीस मित्र आहेत त्यांना मी कॉल केला. त्यांनी त्यांच्या पद्धतीत त्यांचे जेवढे सूत्र होते त्यांनी पटापट करून माझ्या मुलाला त्यांनी सुखरूप माझ्याकडे आणून दिला. मी पोलीस प्रशासनाचा खरोखर मनापासून धन्यवाद करतो आणि सगळ्यात जास्त शाहू सर आहेत त्यांचा मी धन्यवाद करतो. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.